राज्यात पावसाचा जोर वाढणार. विदर्भ, कोकण, मराठवाड्यासह मुसळधार पाऊस बरसणार. बारा ते चौदा जुलै दरम्यान अनेक जिल्ह्यात अलर्ट. जागा वाटपात भाजपला एकशे वीस ते एकशे तीस जागा मिळतील. ठरलेल्या जागा अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांना द्याव्या लागतील, जयंत पाटील यांचा दावा. मिहीरने बोगस आयडी दाखवून ढोसली दारू. वय चोवीस ऐवजी सत्तावीस वर्ष दाखवले. हिट अँड रन नंतर केस आणि दाढी कापून ओळख लपवल्याचा आरोप. राज्याचा गृहमंत्री युजलेस. राज्यात कायदा सुव्यवस्था रस्त्यावर नग्न झाली. वरळी अपघात प्रकरणावरून संजय राऊतांची टीका. मनोज जरांगेंची रॅली, जालना रोड सात तास बंद. छत्रपती संभाजीनगरात तेरा जुलै रोजी जरांगेंची एल्गार शांतता रॅली. विधान परिषद निवडणुकीत क्रॉस वोटिंग, एनसीपीच्या दोन्ही गटांसह बीजेपीचा एक उमेदवार संकटात. विधान परिषद सभापतीपदाच्या निवडणुकीत ट्विस्ट, राष्ट्रवादी म्हणते सत्तेत सहभागी होताना भाजपने दिले होते आश्वासन. सहप्रवाशाची कॉफी प्यायला आणि ऐंशी तास बेशुद्ध झाला, दागिने गमावले. पुणे मुंबई बस प्रवासात घडली घटना. समृद्धी महामार्गाला वर्षभरातच पडल्या भेगा. संभाजीनगरच्या माळीवाड्याजवळील प्रकार, अधिकाऱ्यांचे मौन. छत्रपतींची वाघनखे एकोणीस जुलै रोजी साताऱ्यात ठेवणार, सभागृहात मुनगंटीवारांची घोषणा. महाराजांच्या इतर शस्त्रांचेही भरवणार प्रदर्शन. अंबानीच्या लग्नात तेजस ठाकरेंचा डान्स, भाजपच्या आशिष शेलार, नितेश राणेंची टीका. बाय the way, तुम्हाला भांडी घासायलाही बोलवलं नाही का? सुषमा अंधारेंचा पलटवार. सेवानिवृत्त सनदी अधिकाऱ्याच्या पत्नीचा सावत्र मुलासह जावयावर बलात्काराचा आरोप, गुन्हा दाखल. बीव्हीजी डेव्हलपर्सची सात कोटींची फसवणूक, मुदत कर्ज खात्यातून पैसे परस्पर वळवले, चार आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. अल्पवयीन मुलीवर लग्नाचे आमिष दाखवून बलात्कार, पोलिसांनी आवळल्या आरोपीच्या मुसक्या. पुण्यातील संतापजनक घटना. बेकायदेशीर पिस्तूल हाताळताना गोळीबार, एक जण जखमी. पुण्याच्या वडगाव बुद्रुक परिसरातील घटना.
वन्य प्राण्यांच्या भ्रममार्गाचा प्रश्न ऐरणीवर. उमरेड चंपा मार्गावर वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू. देशी बनावटीची चार पिस्तुले, सात जिवंत काडतुसे जप्त. दोन आरोपींना पुणे पोलिसांकडून अटक. Trainee I A S Pooja Khedkar यांच्या अडचणीत वाढ. पीएमओने घातले लक्ष. प्रशिक्षण संस्थेने मागवला रिपोर्ट. आरक्षणाचा गैरफायदा घेतल्याचाही आरोप. सुधाकर भालेराव यांचा भाजपला रामराम. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आज प्रवेश करणार. संजय बनसोडेंविरोधात उमेदवारीची शक्यता. त्रेचाळीस गावात शेत रस्त्याची कामे. वाहतुकीतील समस्या सुटणार. केळी बागांपर्यंत पोहोचणार वाहने. खर्चात होणार बचत. शिंदे गटाच्या माजी नेत्या लक्ष्मी ताटेंना अटक. गांजाच्या तस्करी प्रकरणी मोठी कारवाई. पक्षातूनही यापूर्वी झाली होती हकालपट्टी. श्रेणीवर्धन. दिंडोरी ग्रामीण रुग्णालयाचे उपजिल्हा रुग्णालयात रूपांतर. मनमाड एमआयडीसीच्या कामास सुरुवात. औद्योगिक वसाहतीत जाण्यासाठी अनकावडे व सटाणा गावातून रस्ता. प्रलंबित कांदा अनुदान राज्याच्या मुख्य पणन सचिवांना समिती संचालकांचे निवेदन. महसूल कर्मचाऱ्यांचे काळ्या फिती लावून कामकाज. पंधरा जुलैपासून बेमुदत कामबंदचा इशारा. मालेगावी भुयारी गटार योजनेचे काम बंद करण्यासाठी संघटनांचा दबाव. प्रकल्प आराखडा सदोष, योजना यशाची मागितली हमी. शासनाचे दुर्लक्ष. महा ऑनलाईन सर्व्हर डाऊन. तीन हजारांवर दाखले अडकले. सेतुचालक व नागरिकांमध्ये वाद. दहा दिवसांपासून पोर्टल संथ. लाडक्या बहिणीला न्याय मिळेल. मिंधे सरकार म्हणजे गुन्हेगारांसाठीचे सरकार. वरळी हिट अँड रन प्रकरणात ठाकरे गटाची टीका. युपी, बिहार आणि झारखंडमध्ये पाऊस आणि वीज पडून छप्पन्न जण ठार. बिहारमध्ये आज रेड अलर्ट. मध्य प्रदेशसह सहा राज्यात मुसळधार पावसाची शक्यता. जालन्यात खुनातील संशयितास दहा जणांनी दगडाने ठेचून मारले. दहा आरोपी दोन दिवसांपासून शेख खुसरो याला शोधत होते.
सेन्सेक्स दोनशेहून अधिक अंकांनी वाढला, ऐंशी हजार शंभरच्या पातळीवर. मेटल आणि I T शेअर्समध्येही झाली वाढ. महावितरण अभियंत्यांनी घेतली एक लाखाची लाच, कन्नडच्या कार्यालयातच सापळा, आदिल घेतले दीड लाख रुपये. लातूर नीट घोटाळा, सीबीआयने नोंदवले दोघांचे जबाब. सौदा ठरला पण व्यवहार झाला नाही. एक्केचाळीस वर्षानंतर ऑस्ट्रेलियाला गेले पंतप्रधान, ही वेळ विश्वशांतीची. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये इंदिरा गांधींनंतर आता पंतप्रधान मोदींचा दौरा. चारधाम यात्रा करताना सावध रहा. उत्तराखंडमध्ये पावसाने खचतायत डोंगर, सतरा दिवसात पंधराशे एकवीस वेळा भूस्खलन. पराभवानंतर सुजय विखेंना कळले जनसंपर्काचे महत्त्व, स्वतःच कबुली दिली. आता दहाव्यालाही जाणार म्हणाले. शेअर बाजारात नुकसान, बापलेकाची रेल्वेखाली आत्महत्या, मुंबईची घटना व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पटली ओळख. सीबीआयची कारवाई, निरीत घोटाळ्याचे प्रदूषण करणाऱ्या वैज्ञानिकांची झडती, बोगस कंपन्या स्थापन करून उचलली रक्कम. ईडीने म्हटले केजरीवाल हे मद्य धोरण प्रकरणाचे सूत्रधार, घोटाळ्यांचा पैसा आपने खर्च केला. दोनशे आठ पानांचे सातवे पुरवणी आरोपपत्र सादर. पावसाळी अधिवेशन, मराठा आरक्षणावरून गदारोळाची शक्यता, फेरीवाल्यांचा मुद्दाही पटोलेंनी मांडला.